श्रावणातील शेवटच्या शनिवारी खुलताबाद भद्रा मारुती येथे दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खुलताबाद येथील मार्गावर वाहनांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत होती. दर्शनासाठी निघालेल्या भक्तांना ट्रॅफिक जामच्या समस्येमुळे त्रास होऊ न देण्याकरिता वाहतूक विभागाच्या पोलिसांनी दक्षतेने कार्य केल्याचे UCN TV न्यूजच्या माध्यमातून निदर्शनास आले. UCN TV news प्रतिनिधी राहुल साळवे व कॅमेरामॅन सय्यद आदिल यांची ही खुलताबाद भद्रा मारुती विशेष रिपोर्ट.
आज खुलताबादाच्या घाटामध्ये आपण थांबलेलो आहोत. भाविकांची भरपूर गर्दी झालेली आहे. बघा, गाड्या भरपूर भाविक दर्शनासाठी इथून चाललेले आहेत. भरपूर गाड्यांची गर्दी झालेली इथं बघू शकता आपण गाड्यांची गर्दी. आणि प्रशासनाचं पूर्णपणे ध्यान आहे, लक्ष आहे की गाड्यांची गर्दी नाही व्हावा म्हणून त्यांनी संपूर्ण काळजी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की पोलीसवाले, प्रशासन पण इथं निगराणीमध्ये आहे.
शनिवार असल्यामुळं रहदारी जास्त आहे आणि चालू आहे, चालू आहे.
हा शेवटचा शनिवार असल्यामुळे भरपूर भाविकांची भरपूर गर्दी आहे.
त्यामुळे हो, गर्दी गर्दी हा विकेंड हा हो, बरोबर बरोबर.
त्याच्याबद्दल काय सांगताय? ट्रॅफिक भरपूर आहे.
हो, रहदारी सरळ करतोय आम्ही.
श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार असल्यामुळे आपण श्री भद्रा मारुती मंदिर च्या बाहेर उभा आहोत.
माझी एवढी श्रद्धा आहे की देवाविषयी सगळ्यांची भावना वाढावी आणि लोकांनी मनभावाने भरभरून दान द्यावं, याच माझ्या मागचा माझा उद्देश आहे. यात माझा पर्सनल काही लोभ नाहीये. लोकांची श्रद्धा व पवनपुत्र हे सगळ्यांना त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हावी श्रावण महिन्यात, हीच माझी इच्छा बाळगतो आणि थांबतो. जय श्रीराम.
शेवटचा शनिवार आहे आज. आज भाविकांची भरपूर गर्दी दिसते. तो आज त्यांच्या भाविकांसाठी हे केळी आणलेली, कोणाला उपास असतील याच्यासाठी द्यायला, त्याच्या मागे तुझा काय हेतू?
मी केळी एक दिवसापासून नाही वाटत, मी दर शनिवारी वाटतोय. तिरुपतीला मी शपथ घेतली होती की मी दर शनिवारी भद्रा मारुतीला केळी वाटन. त्या निमित्ताने मी दर शनिवारी, आता माझा 8वा महिना आहे, 8वा महिन्यात मी पार पाडले, मला एक वर्ष इथे केळी वाटायची, त्या निमित्ताने मी ते केळी वाटतोय.
तुझ्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहे?
माझ्या पूर्ण मनोकामना म्हणजे मला मागायची गरज पडलेली नाही, एवढे भगवंताने मला भरभरून दिलेलं आहे. माझे वडील साधे एक ठेकेदार होते, आज आम्ही डेव्हलपर लाईन मध्ये पाऊल ठेवतोय. कशामुळं? एक श्रद्धा आहे आणि एक मनात साफ भावना आहे, काहीच असं म्हणजे कोणाविषयी वाईट नाही, काहीच नाही. त्यामुळे राम कारके.
आपलं नाव?
श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार असल्यामुळे आज भक्तांची भरपूर गर्दी झालेली आहे भद्रा मारुती इथे. आपण बघू शकता की भाविक मोठ्या संख्येने इथे दिसतात. सांगा सर, आपण कुठून आलात?
मी संभाजीनगर मधून आलोय. माझं नाव संदीप पांडे. आज श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार असल्यामुळे सहकुटुंबाला घेऊन आज मी दर्शनासाठी या ठिकाणी आलो होतो.
काय मागणी आहे तुमची भद्रा मारुती?
नाही, आमची अशी काही मागणी नाहीये. फक्त सगळ्यांना भद्रा मारुतीने सुखी ठेवावं आणि आपल्या संभाजीनगरमध्ये नेहमी करता शांतता राहावी, एवढंच माझं मागणं आहे.